पेसा संदर्भात त्यांनी काय उपकार नाही केले मानधन तत्वावर आपल्याला घेऊन. सुप्रीम कोर्टाने अजूनपर्यंत स्टे दिला नाही म्हणजे नाही. तुम्ही आताही पेसा भरती करू शकता, पण एक घाबरताय, त्यांना पेसा भरती करायचं नाही आहे, त्यांना दिशाभूल करायची आहे. काल एकनाथ शिंदे साहेबांनी असे आश्वासन दिलं की अंगणवाडी आशा वर्करना आम्ही मागण्या पूर्ण करू. मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना, आमशा पाडवी करू नाही शकणार, ते केंद्राचा विषय आहे आणि इथे गोवाल पाडवी आहे, मी करून देईल, मी आपलं आश्वासन देतो. अजून एक उमेदवार आहे, ते काँग्रेसचे आमदार होते, त्यांना राज्यमंत्री पद दिलं, त्यांना कॅबिनेट मंत्री पद पण दिलं, त्यांना क्रीडा मंत्री बनवलं. पण तुम्ही मला सर्व सांगा, पद्माकर वळवी साहेबांनी क्रीडा मंत्री असताना कोणाला एक चेंडू पण दिला का? सांगा मला, एक चेंडू दिला का? आणि आता हॉकी स्टिक दाखवून फिरते आहे की मला मतदान करा. बापच्या पार्टीवरती आहे, उनको पता नहीं उनका बाप इधर बैठा है.
तो बात खरी है, एक नंबर खरी है.
लोक सांगतात,
खरी म्हणजे खरी है.
पहिले गोष्ट तर के.सी. पाडवींनी के पद्माकर वडवींना एक सलाईन देण्यासारखा त्यांच्या राजकीय जीवनाला पुनर्जीवित करण्यासाठी त्यांच्या मुलीला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवलं. सर्वांच्या विरोधात जाऊन, इथे सर्व जिल्हा परिषद सदस्य आहे त्यांच्या विरोधात जाऊन त्यांच्या मुलीला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवलं. 2.5 वर्षानंतर असं लोक सांगता की ते पद्माकर वडवींनेच 5 माणसे भाजपकडे पाठवून दिले, त्याच्यामुळे आपले लोक गेले, त्यांना गद्दार नाही बोलणार का आपण? स्वतः पद्माकर वळवी साहेब भाजपमध्ये गेले. मी आज या मंचावरून विचारतो, पद्माकर वळवी साहेब आपण स्पष्टीकरण द्या, आदिवासींचे खरे नेते आहे तर भाजपमध्ये का गेले? आणि उत्तर देऊ नाही शकले तुम्ही. <laughs> बोला घर जाओ.
अनेक विषय आहे मित्रांनो मांडण्यासाठी, पण के.सी. पाडवी साहेब असताना गोंड गोवारीचे एक मोठा प्रश्न होतं, ते त्यांनी मार्गी लावलं. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून बोगस आदिवासींना तिकडेच राहू दिलं नागपूरला आणि सुप्रीम कोर्टात लढा देऊन 80 लाख रुपये देऊन वकील लावून आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी के.सी. पाडवींनी लढत राहिली आहे. मला वाटतं के.सी. पाडवी साहेबांचं हे सर्वात मोठं काम आहे. रस्ते काम होत राहील, विकास काम होत राहील, पण आदिवासी समाजा हक्काचं काम करण्यासाठी के.सी. पाडवी लढत राहिले. याबद्दल मी पण के.सी. पाडवी साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो.
मंडपम है।
मंत्री असताना के.सी. पाडवी साहेबांनी खावटी जे कर्ज होतं त्याला अनुदान स्वरूपात दिलं आणि 12 लाख आदिवासी कुटुंबांना त्यांचे पूर्ण बायोडेटा, पूर्ण डेटा मागून घेतलं, आधार कार्ड मागवलं, रेशन कार्ड मागवलं, सर्व डेटा एकत्रित केलं. कासाठी? का फक्त खावटीसाठी नाही, पुढचेही लाभार्थी योजना असेल ते आदिवासी समाजाला भेटायला पाहिजे, त्यासाठी के.सी. पाडवीने GRE काढलं. मला वाटतं ते खूप मोठी यश होतं त्या काळातलं. <coughs> कोरोनाचा काळ होता आणि कोरोनाच्या काळात पण के.सी. पाडवी मला वाटतं पहिलेच मंत्री होते ज्यांनी सूट घालून हॉस्पिटलमध्ये गेले, पेशंटना पाहायला गेले, स्वतःचा जीव धोक्यात टाकून गेले. पहिले कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राचे. आणि मला वाटतं की समाजसेवासाठी के.सी. पाडवींना योगदान नेहमीच आहे, पण मंत्री म्हणून अजून जास्त त्यांच्या जबाबदाऱ्या वाढतात, निश्चितपणे तेही त्यांनी पार पाडले. असे अनेक विषय आहे. आपण मला खासदार निवडून दिलं, खासदार निवडून दिल्यानंतर मला जबाबदाऱ्या पण दिले. त्या पद्धतीने मी पंतप्रधान ग्रामीण सडक योजनाचे रस्ते कामे घेतो आहे. इथे वन दाव्यांच्या प्रश्नाबद्दल मला सांगितलं गेलं, वन दाव्याचे प्रश्नही मी मार्गी लावायचा प्रयत्न करतो आहे, फाईल मागवतो आहे, पुरावे मागवतो आहे, जे जे मागण्या आहेत ते पण घेतो आहे. काही लोकांना लाईट पोल पाहिजे, काही लोकांना डीपी पाहिजे, काही लोकांना हँडपंप पाहिजे आहे. आता हँडपंपचं मला निवेदन दिलं तर निश्चितपणे ते माझ्या पद्धतीने मी.